हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तिळगुळ घ्या आणि गोड गोड छान असे कमेंट्स करा. तर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि इकडे अहो पूजा करताय, देवपूजा. माझी तुळशीची आज पाणी टाकलं गेलं. खरं तर आज एकादशी आहे आणि एकादशीला तुळशीला पाणी घालत नाही, पण माझ्याकडनं आज घातलं गेलं, तर घातलं गेलं आहे. असो, दाराची पण पूजा झाली आहे आणि रांगोळी मी आज स्टिकर आपलं हेच ठेवलं आहे, रेडीमेड जी रांगोळी आहे तीच ठेवली आहे, नवीन अशी काढली नाही आहे. तर कारण वेळ झाला आहे आणि आज करायची आहे पुरणपोळी. तर पुरणपोळी करण्याचा प्लॅनिंग वगैरे असा काही नव्हता की करायची आहे. कालपर्यंत तरी ठरवलं नव्हतं, कारण अहो म्हटले होते की ते ऑफिसला जाणार आहेत आज, असं म्हटले होते, पण त्यांनी कॅन्सल केलं जायचं, ते आज ऑफिसला जात नाही आहे. पण आज रोणीची शाळा होती. जरी आज संक्रांत आहे तरी पण आज रोणीची शाळा आहे, तो शाळेत गेलेला आहे. पण आज शाळा त्याची लवकर सुटणार आहे, हाफ डेच आहे, 11-12पर्यंत सुटून जाईल शाळा. तर तो पण शाळेत गेला होता आणि हे पण ऑफिसला जाणार होते, म्हणून पुरणपोळी वगैरे काही करणार नव्हती. रोणीत म्हटलं होता वरण भात बनव, तर तेच बनवणार होती. पण आज अहो घरी आहेत आणि निमित्त पण आहे, तर म्हटलं चला पुरणपोळीच बनवू आणि त्यांची पण इच्छा आहे खायची, तर पुरणपोळी बनवणार आहे. डाळ लावली गेली आहे कुकरला, शिजून झाली आहे. रोणी शाळेत गेला आणि मग त्यानंतर चहा वगैरे पिला आणि मग नंतर डाळ लावली. आता फ्रेश झाली आहे, बाकीची पूजा वगैरे झाली आहे, देवाची पूजा पण आता होऊन जाईल. तिळीच्या वड्या तर रेडी आहेत, आता पुरणपोळी करते. आणि गोडाचं काय पुरणपोळीबरोबर काय करायचं अजून ठरवलं नाही, काहीच ठरवलं नाही, फक्त डाळ लावली, बघू.
पुरणपोळीचा स्वयंपाक करत होते आणि आमटी जी आहे ती करून झाली होती आणि पुरण तयार करायचं होतं, पण त्यासाठी माझ्याकडे गुळच नव्हता. ज्या दिवशी मला तिळीची वडी करायची होती त्याच दिवशी माझा गूळ संपलेला होता आणि पुरणपोळी करायची म्हटल्यावर पावडरचा गूळ जो असतो ना तो त्याचा छान असं टेस्ट नाही म्हणता येणार, पण कलर वगैरे येत नाही, असं काळपट काळपट जे असतं ना ते पुरण फार काळं काळं होतं. म्हणून मग सगळ्यात पहिले अहोंना पूजा वगैरे झाल्यावर गूळ आणायला पाठवला की जाऊन पहिले गूळ घेऊन या, जेणेकरून पुरणपोळी करायला उशीर नको. तर ते जाऊन गूळ घेऊन आले होते आणि इथं गूळ फोडत होती मी.
आपली सुरी असते त्याने आणि त्या मुसळाने, तर त्याला ठोकून ठोकून आधी बारीक करून घेत होती. पुरण तयार होतं, म्हणजे पुरण म्हणजे डाळ शिजून झालेली होती आणि आता गूळ घातला की त्याला गरम करून घेईल, गॅसवर परतून घेईल. त्यानंतर मग त्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घेईल, म्हणजे पुरण जे आहे ते रेडी आहे. आणि आमटी तर तयारच झालेली आहे, भात लावला की झालं. तर प्लॅनिंग वगैरे असा नव्हता आज पुरण करण्याचा, कारण ऑफिस होतं, पण अचानक त्यांनी ठरवलं की घरूनच करायचं, त्यामुळे मग पटकन स्वयंपाकाला लागली. बराच वेळ तर झालेला होता. आणि आज संक्रांत जरी असली तरी आज रोनीची शाळा होती आणि रोनित गेला होता शाळेमध्ये. तर उद्या दुसऱ्या दिवशी त्याला सुट्टी आहे शाळेला, कारण मतदान आहे आणि त्यानिमित्ताने दुसऱ्या दिवशी त्याला शाळेला सुट्टी राहील म्हणून त्यांनी संक्रांतच्या दिवशी आज शाळा ठेवलेली होती. हाफ डे होता खरं तर, पूर्ण नव्हता, पण शाळा होती त्याची. तर तो सकाळी शाळेत गेला होता, त्यामुळे पण लवकर वगैरे उठले, मग आवरून झालं पटकन. आणि एका साईडला ठेवली होती बासुंदी करायला, कारण पुरणपोळीबरोबर आमच्याकडे साधं दूध वगैरे किंवा गुळवणी वगैरे असं खात नाही, बासुंदी खीर असंच असतं. पुरणाच्या पोळीसोबत असंच केलं जातं. खानदेशमध्ये पुरणाच्या पोळीबरोबर नेहमी खीर, बासुंदी, गोळाचंच काहीतरी असतं. तर मी एका साईडला बासुंदी करायला ठेवली होती. तर बासुंदी दूध आटवायला बराच वेळ लागतो बासुंदी जर करायची असली तर. तर वेळ लागला असता आणि दोनच गॅस असल्यामुळे एका साईडला तर आमटी ठेवली होती आणि परत मग बासुंदीला जास्त वेळ गेला असता तर मग उशीर झाला असता, म्हणून मी 1 लिटर दूध घेतलं होतं. त्यातनं पण थोडं दूध मी बाजूला काढून ठेवलं होतं आणि थोडासा खवा पण आणायला सांगितला होता दुधाबरोबर यांना. तर आतपाव खवा आणला होता आणि 1 लिटर दूध आणलं होतं. 1 लिटरमधून पण थोडं दूध मी बाजूला काढलं. दूध थोडंसं गरम करून घेतलं आणि गरम करून झाल्यानंतर जो खवा होता तो त्या दुधात टाकला, जेणेकरून ते जी बासुंदी आहे म्हणजे ते घट्टपणा येईल त्याला आणि जे दूध असतं आपलं त्याला फारसं उकळायची गरज पण पडणार नाही. तर असं आज मी पटकन करण्यासाठी ही ट्रिक वापरली होती. नाहीतर मी एरवी अशीच बासुंदी करते की दूध असतं आणि त्याला बऱ्याच वेळ आटवते आणि त्याचाच घट्टपणा, दुधाचाच घट्टपणा तयार होतो, असं एक्स्ट्रा त्यामध्ये काहीही ॲड करत नाही. पण आज वेळ कमी होता म्हणून मग मी त्यामध्ये थोडासा खवा ॲड केला होता, जेणेकरून त्या दुधाला घट्टपणा यावा. तर बासुंदी एका बाजूला तयार होती, एका बाजूला आमटी होती आणि पुरणाची पण तयारी सुरू होती. कणिक मळून ठेवलं होतं मी पुरणपोळीसाठीचं.
मग आज काय झालं स्कूलमध्ये?
क्रांती.
काय झालं?
हॅपी मकर संक्रांती.
टीचरला म्हटलं तू? काय म्हटला?
पाय पडला.
हां, नमस्कार केला.
मम्मा, तू तिळगुळ
द्यायचं होतं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हां, द्यायचं होतं का? पण मी मला लक्षात नाही सकाळी सकाळी.
माझ्या फ्रेंडने दिलं.
हां, जाऊ दे, उद्या परवा देऊन जायचं. उद्या सुट्टी आहे ना?
हा.
लवकर येऊन गेला तू तर.
तुला कसं काय
अजून मी तर स्वयंपाकच करते.
वा.
आमटी, पुरणपोळी.
सकाळचा?
हां, सकाळचा स्वयंपाक ना. हां.
सकाळ आता.
मग सकाळच आहे ना. तू लवकर आला ना, तुझी 11ला स्कूल सुटली आज.
म्हणजे मी आज सकाळी आला.
हां, तुला काय वाटलं, तू 3 2:30 वाजता आला असं?
हा, 2 वाजता आला मला.
2:45ला. 2:45. बरं, चेंज कर.
करून येतो.
हां, आणि मला नाही दिलं तू हॅपी संक्रांत, मला नाही म्हटला.
हॅपी संक्रांती, हॅपी मकर.
आणि पप्पांना?
हॅपी.
हा, हॅपी मकर संक्रांती, बरोबर आहे.
चेंज करके आता हूँ.
स्वयंपाक झाला होता बऱ्या, पुरणपोळी तेवढी बाकी होती, बासुंदी तयार झाली होती, आमटीही तयार करून झाली होती आणि इकडं पुरणपोळ्या तयार करून घेत होती. तर ही पहिलीच पुरणपोळी होती आणि पुरणपोळी झाल्या झाल्या लगेच सगळ्यात पहिले देवाला नैवेद्य देऊन देईल, म्हणजे मग रोणीतला आणि अहोंना वाढून देईल. गरम गरम पुरणपोळी मस्त आणि त्याबरोबर आमटी, भात, बासुंदी. तर त्यांना जेवायला सगळ्यात पहिले वाढून देईल, गरम गरम राहील तोपर्यंत.
जेवण वगैरे झालं आहे, आत्ताच जेवण करून झालं आहे. आणि आज रोहिणीची शाळा होती तर शाळेत गेला होता, तर सकाळी नाश्ता वगैरे झाला होता. आता वाजलेत 1, तर 1 वाजता आता जेवण झालं आहे. भांडे अजून किचन ओट्यावर आहेत तसेच पडलेले आहेत, भरपूर भांडे निघाले. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला की भांडे खूप जास्त निघतात. तर ते राहिलं आहे कारण जेवण झालं आहे आणि आता लगेच काम करावं अजिबात वाटत नाही आहे, त्यामुळे भांडे गोळा करून दिले आणि बसली आहे. रोनित आणि अहो गेले बाहेर दुकानावर, कारण आज संक्रांत आहे आणि सोसायटीतले बरेच मुलं जे आहेत त्याचे फ्रेंड ते पतंग उडवत आहेत. उडवायला एकालाही येत नाही, पण कसं आहे ना, खाली असंच हवेत उडवत आहेत, असं पळत जातात आणि मागे उडवतात, जसा तो फुगा वगैरे घेऊन आपण पडतो तसं. तर रोहिणीतलाही आता त्यांचं बघितलं आहे तर त्यालाही तसंच करायचं आहे. तर आता गेला आहे अहोंबरोबर दुकानावर पतंग घ्यायला. तर 2-3 दिवस झाले त्याचं सुरू होतं की त्याला पतंग पाहिजे, पण शाळा असायची आणि संध्याकाळी वेळ नसायचा, मग काही आणणं होत नव्हतं. पण आज लवकर आला आहे शाळेतनं घरी, तर मग आता त्याचं चालू होतं. जेवण झाल्या झाल्या लगेच त्यांच्या मागं लागला आणि पतंग घ्यायला घेऊन गेला. आता येईलच थोड्या वेळात. आणि तो असं आहे की घेतला आणि खाली जाऊन आपापलं उडवेल असं पण नाही आहे. एकतर माझ्या मागं तरी लागेल, मला येत नाही पतंग उडवायला, नाहीतर अहोंना तरी सांगेल. आणि अहोंचं आहे ऑफिस. तर आता बघू कोणाला मित्रांनाच घेईल आणि जाईल खाली उडवेल. आणलं पतंग? आणि पप्पा?
पप्पा खाली ते लिफ्टचं काहीतरी बघताय.
मांजा पण आणला?
हं.
आणि तू साधा रील म्हणत होता, ऐकतच नाही. येतं का पण उडवायला? घेऊन तर आलाय.
थोडंसं येतं. तुला येतं?
नाही ना, मला कुठं येतं. मामाला यायचं पतंग उडवायला, मला नाही येत. मी कधी उडवलंच नाही तर.
हे बघ, स्टिकर बी भेटलाय.
हा रे, ते असंच आहे. तुला बांधायला तरी, अरे पप्पांना येऊ दे, पप्पा बांधून देतील. ते वेगळं कसं तरी वेगळं बांधायचं असतं ते. असं असं तीन ठिकाणी असं काहीतरी बांधायचं असतं. खाली थांबले का?
हं.
हे पण साधा दोराच दिसतोय मला, फक्त त्याला तीन हे केलेत.
पप्पांना कॉल लाव गं.
हां, साधाच दोरा आहे हा पण, है ना?
हां.
थांब, येऊ दे, बांधून देतील मग उडव. पण तुला उडवायला येतं का?
अरे, थोडंसं.
थोडंसं कसं कसं उडवणार आहे सांग.
हे बघ, दोरी लावली आणि असं मग असं ओढायचं.
हां.
असं असं असं.
हां. हां. तुला माहिती का, नाशिकला आहे ना आम्ही राहायचो ना, तू नव्हता तेव्हा, तर तिथे ना टेरेसवर असे हे लावायचे, स्पीकर वगैरे, गाणे, आणि मग मुलं उडवायचे पतंग.
हं. हं. काय? हं. मग तू नाही उडवायची त्याच्यावरनं?
मला यायचंच नाही तर पतंग उडवायला.
मग
आणि पप्पा पण नाही उडवायचे. मग आम्ही फक्त बाल्कनीत उभं राहून गंमत बघायचं कोण उडवतोय.
मग मला पप्पांनी नाही घेऊन दिलं.
नाही.
मला पप्पांनी नाही घेऊन दिलं.
नाही.
का?
मामा उडवायचा ना, मामाच हे करायचं. मग मामाने असं हवेत उडवलं पतंग की मग फक्त 1-2 मिनटं मामाला धराय, म्हणजे मला पण धरू दे, मग मी नुसतं धरायचे अशी आणि अशी मागे पुढे हात करायचे.
असं.
हां, तो हवेत उडवायचा पूर्ण असं वर गेलं का मग मी नुसता दोरा पकडायची.
पप्पा आले. ही ही अजून ठीक होत होती का?
अगं बघ ना, व्हिडिओ बघ ना, कसं बांधायचं काय.
तुम्हाला पण नाही माहिती?
आता मी किती वर्ष झाले मला पतंग उडवून.
हा, मला वाटलं तुम्हाला माहिती. त्याला म्हटलं पप्पांना येऊ दे, पप्पांनाच येत नाही.
ठेवते खाली, ठेव.
2026.
2000.
ठेवते खाली इथं.
हेलो, हम सारे आ चुके दिसत नाही. शिपी पोती होपू शिपी.
पकड. हे चुकलं तर भालून देते.
मग फाडून वगैरे ठेवतील.
फाडून नका फक्त. बघा वाटतं काय उडवा नका उडवा.
खाली गेला होता पतंग उडवायला आणि परत आलाय. तर आता त्याचं म्हणणं आहे की मी यायला पाहिजे खाली आणि मला येत नाही पतंग उडवायला, तरी मला म्हणतोय तू चल खाली.
अरे, फक्त एक इझी काम आहे, फक्त तुला याला वरती फेकायचं आहे.
बरं, मग तुझे फ्रेंड काय करत होते?
अरे, ते बोलले नको, पतंग नको उडवायला.
बरं, थांब, बघू आता किती उडवतोय तो पतंग. कुठे उडवायचंय आता?
गार्डन मध्ये अजून कुठं?
इथंच उडव, तिकडे ऊन आहे.
मी आजपर्यंत कधी पतंग उडवलेलं नव्हतं आणि रोनित मला घेऊन आला होता खाली पतंग उडवण्यासाठी. खरं तर पतंग उडवण्यासाठी छान टेरेस वगैरे असं पाहिजे, म्हणजे वरती टेरेसवर मोकळी जागा वगैरे असते आणि हवा पण छान असते, तर पतंग छान उडवता येतं. पण इथं टेरेस नाहीच आहे आणि खाली येता जाता गाड्या ज्या असतात त्या येत जात राहतात, तर कसलं पतंग उडवता येईल असो. पण तरी रोहितनं मला पतंग हवेत फेकण्यासाठी मला बोलवलं होतं, पण या साईडला हवा अजिबात नव्हती. आम्ही बऱ्याच वेळ प्रयत्न केला. मी टाकत होती पतंग, पण ते वरती अजिबात जात नव्हतं आणि रोनितला उडवता येत नव्हतं. मग दोघंही आम्ही असाच टाइमपास बऱ्याच वेळ केला. पतंग शेवटपर्यंत हवेत तर काही गेलंच नाही, पण शेवटी नंतर ते फाटलं. पुढे तुम्हाला दिसेलच की ते पतंग फाटलं होतं. तर असंच मी टाकत होती, रोनित करत होता. नंतर मग मी प्रयत्न केला, त्याने प्रयत्न केला, मग त्याच्या फ्रेंड्सने प्रयत्न केला, पण पतंग काय आमचं हवेत गेलं नाही आणि शेवटी ते फाटलं. तर असा जो संक्रांतीचा दिवस आहे आमचा असाच चालू होता. पुरणपोळीचं छान जेवण केलं, त्यानंतर पतंग उडवलं आणि संध्याकाळी विशेष असं काही झालं नव्हतं, कारण शहरामध्ये लहान मुलं एक दोन एक दोन येतात फक्त तिळगुळ वाटण्यासाठी, मोठे अजिबात एकमेकांच्या घरी जात नाही. तर शहरात असं संक्रांतीचं फिलिंग वगैरे काही आलंच नव्हतं. तर एवढाच आजचा संक्रांतीचा दिवस होता आणि तुम्हाला तुमची संक्रांती कशी गेली नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्कीच करा. बाय, सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा.